तर जागतिक वारसा स्थळ असलेल्या साताऱ्यातील कास पठारानं यंदा लवकरच रंगीत फुलांचा शालू पांघरायला सुरुवात केली. कासवरील कुमदिनी तलाव तुडुंब भरलाय. सभोवतीचं पूर्ण पठार हे हिरव्यागार झाडावेलींनी बहरून गेले. गेंद, भुईकारवी, चवर, वायुतुरा, पंदपिंडा, विघ्नहर्ता अशी रंगीबेरंगी फुलं ही फुलली आहेत. याच कास पठारावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
पंधरा दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत होता, मात्र गेल्या दोन दिवसांपासून साताऱ्यामध्ये पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र समोर आलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील संपूर्णपणे धरणं देखील पूर्णपणे क्षमतेने भरल्याचं चित्र समोर आलेलं आहे. मी आत्ता उभा आहे सातारा जिल्ह्यातीलच जागतिक वारसा स्थळ असलेलं कास पठार. या कास पठारावरती देखील आपण पाहायला गेलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात धुकं, संपूर्णपणे रिमझिम बारीक सारीक पाऊस पडत आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये या पश्चिम भागामध्ये वाई असेल, महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, तापोळा असेल, बामनोली असेल या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. मात्र या पावसामुळे देखील काही ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये दुर्घटना देखील घडल्या आणि याच पार्श्वभूमीवर सातारा जिल्हाधिकारी यांनी देखील मोठ्या प्रमाणात पर्यटन स्थळावर बंदी घातलेली होती. मात्र आत्ता पाहायला गेलं तर साताऱ्यातील जागतिक वारसा स्थळ असलेलं कास पठार असेल, ठोसेघरचा धबधबा असेल, एकीवचा धबधबा असेल, महाबळेश्वरमधील विविध पॉईंट असतील देखील याप्रमाणे या या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पर्यटक स्वतःहूनच विकेंडला असतील गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. याच मी आत्ता कास पठारावरती उभा आहे. याच कास पठारावरती यंदा मात्र विशेष म्हणजे या पावसाळ्यामध्ये देखील दहा ते पंधरा प्रकारची फुलं देखील उमलल्याचं चित्र आपल्याला समोर पाहायला मिळत आहे. संपूर्ण या पावसाळी पर्यटन हंगाम कधी चालू होतोय हे देखील पर्यटकांना उत्सुकता लागल्याचं चित्र समोर आलेलं आहे. साई सावंत, pudhari news, कास पठार, सातारा.